श्रावण निमित्त टाकळीवाडी भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. रेणुका माता मंदिरात भक्तांची मांदियाळी. श्रावण निमित्त टाकळीवाडी येथे रेणुका मंदिर मंदिरात श्रावण मंगळवारमुळे भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होती. श्री रेणुका देवीचे मंदिर हे पंचक्रोशीत एकमेव मंदिर असल्यामुळे परिसरातील दत्तवाड, घोसरवाड, दानवाड, टाकळी, टाकळीवाडी, राजापूर, राजापूरवाडी, आकिवाट, मजरेवाडी आदी गावातून भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात.
मंदिरात सकाळ संध्याकाळ महाआरती तसेच विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. मंदिर जागृत देवस्थान असल्याची भक्तांची श्रद्धा आहे. चैत्र महिन्यात देवीची यात्रा भरते. यावेळी दानशूर लोकातून केलेल्या देणगीतून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. भवानीसिंह घोरपडे आदी लोकप्रतिनिधी स्वखर्चाने या परिसरातून लोकवर्गणी गोळा करून मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. एकंदरीत श्रावण निमित्त प्रतिवर्षी या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात. मंगळवारी भाविकांची मोठी गर्दी असल्याने मंदिर परिसरामध्ये धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.